कारोंडीकरांचा चिक्या या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. चिक्या. जयंत केसरी कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल आहे. मित्रांनो, लाखो प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा, लाखो दिलो की धडकन, दशम हिंद केसरी bakasur मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे. कासेगाव हिंद केसरी मैदानामध्ये bakasurला पाहण्यासाठी पब्लिक देखील गोळा होऊ लागली मित्रांनो, बघू शकताय. bakasur. वैभव मामा पण आले मित्रांनो आज, बघू शकताय. मामा नमस्कार, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्या दिवशी भेटला नाही तुम्ही मैदानामध्ये. पळशी मैदान दिवशी मित्रांनो वैभव मामांचा वाढदिवस होता. वैभव मामा कामानिमित्त काही येऊ शकले नाहीत. बघा bakasurला पाहण्यासाठी मित्रांनो पब्लिक गोळा व्हायला लागले. आपला आवडता रुस्तम हिंद केसरी, दशम हिंद केसरी bakasur हे कासेगाव हिंद केसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे, हे मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मोबाईल शेट पण आलेत मित्रांनो. लाखो दिलो की धडकन, दशम हिंद केसरी bakasur, बघू शकताय मित्रांनो.
मित्रांनो, अखंड हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा.